बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण आठवे. रोज नवच कुणाचं काहीतरी ऐकतोय. काय एवढा शेतकरी जीवाला उबगला आहे हे सरकारला कळत नाही का? कळतंय, पण वळत नाही. सगळी ज्ञानबाची मेक आहे. सरकारचा वचक राहिला नाही. खाबुगिरी करणारे सरकारी बाबू शेतकऱ्याला बांबू लावायला तयार आहेत. विकास गंगा कशी शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोचणार? शेतकरी पिचला, मोडला, संपला, भकास झाला. आयुष्यातून उठला तो. रोजचा दिवस सारखाच आहे. नेतृत्वावर, विकासावर छाती ठोकपणे बोलणारे शेतकरी हा देशाचा कणा आहे असं म्हणून सांगणारे शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर भर सभेत डोळं गाळतात. जळणाऱ्या दुःखाच्या सरणावर इलाज म्हणून विदेशीचा डोस घेत्यात. गावरान कोंबड्यांचा बुकना पाडत्यात. समस्त विद्वान पंडित उद्ध्वस्त शेतकऱ्याचा खोटा पुळका आणत्यात. आमच्या दुःखाचं, दारिद्र्याचं ही मंडळी प्रदर्शन मांडत्यात. त्यांची वाहवा होते, पण आमची माती होते माती. अनंत विचारात गुरफटल्या तुकाला सकू म्हणाली, जेवताय का म्हशीचं दूध गिळत बसताय? सकूचा शब्द कानावर येताच तुका भानावर आला. ताट वाढून ठेवलं होतं, पण खाण्याची वासनाच होत नव्हती. तुका ताटाकडे नुसता बघत बसला. त्याच्या डोळ्यांपुढं पाय मोडल्या पाकऱ्या दिसत होता. रानात पुरली म्हैस दिसत होती. जुंडल्यावरचं चिकूट दिसत होतं. परिस्थितीनं हैराण केलेलं होतं. अन्नावरचं मनच उडालं होतं. म्हणून तुकानं ताट बाजूला सारलं. तुम्ही जेवत नाही, मी पण जेवत नाही. केलेलं कुत्र्याला घालू, आपण उपाशी झोपू. सकू रागानं तुकाला म्हणाली. आपल्यासाठी सकू उपाशी झोपणार. सकू उपाशी राहिली तर पोरगी उपाशी राहणार. पोरीची किरकिर रडगाणं सुरू राहणार. त्या परास दोन घास खावावं आणि मुरगळून पडावं मग, म्हणून तुका सकूला म्हणाला.
तुला पण वाढून घे. हे बघ, मी जेवायला लागलोय बघ. असं म्हणत कसं तरी तुरीच्या डाळीच्या आमटीत भाकरी काढून पाण्याच्या घोटाबरोबर गिळत राहिला तो. दोघं नवरा बायको दुःखाच्या गोटाबरोबर भाकरीचा घास गिळत राहिले. न बोलताच तुका अंथरुणावर खालवर घालून झोपला. चिकुटानं जखडून गेल्या जुंधळ्यानं वाढत्या उन्हानं मान टाकायला सुरुवात केली. कुठंतरी लुंगा दिसत होता. पाखरांनी दाणं खाऊन कुठं कुठं नुसत्या पिशा राहिल्या होत्या. पेरलं तेव्हा चांगलं उगवलं, पण निसर्गानं काय पदरात पडू दिलं नाही. नशिबाच्या पुढं आपण तरी काय करणार म्हणा. आपल्यासारखंच काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं या. सगळ्यांचा हाल सारखंच आहे, दुखणं सारखंच आहे, पण इलाज करणारा, उपाय सुचवणारा कोणी नाही. जो तो लांबूनच सांगतोय, पण बुडणाऱ्याला बाहेर काढणारा कोणी नाही. असं कसं? तसं कर, नाही जमलं तर बुडून मर, मेलं तर सरण रचायला तयार. असणाऱ्याला छळतात, मरणाऱ्याला जाळतात, डोळ्यावर कातडं ओढून कसं बसं जीवन जगत्यात. सगळा असलाच कारभार. कावळ्यानं हागून घाण केला दरबार. पण हल्ली रोगापेक्षा भयंकर इलाज भयंकर व्हायला लागलाय. जो तो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हातात झेंडा घेऊन नाचायला लागले. त्यात एकीची बिकी करून सवता सुभा पाडायला लागल्यात. कुणाचं खरं कुणाचं खोटं कळायला मार्ग नाही. परवा नाही का? ऊस दर प्रश्नावरून आंदोलनाची गाळलं, एसटीच्या गाड्या पेटवल्या, ट्रॅक्टरची टायरं फोडली, रस्ता रोको आंदोलन केलं, दगडफेक झाली, जाळपोळ झाली, आंदोलनाला हिंसक वळण लागलं. शेतकऱ्यांचा उद्रेक शांत करण्यासाठी, आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला. शेकडो लोकांना नको तिथं काठ्या मारल्या. भडकणाऱ्या उद्रेकाला शांत करण्याऐवजी माती भडकली. वरिष्ठांच्या आदेशानुसार गोळीबार झाला. आंदोलनकर्त्याचं 4-2 मुडदं पडलं. 5-50 आंदोलक शेतकरी जायबंदी झाले. तरुण बायकांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं, तर काही जण कायमचं अधू होऊन बसलं. आंदोलनाचे नेते शेतकऱ्यांच्या पोरांकडून शेतकऱ्यांचं कंबारडं मोडत होते. ऊस कोणाचा? शेतकऱ्याचा. आंदोलन कोणाचं? शेतकऱ्यांचं. सहकारी साखर कारखाना कोणाचा? सभासद शेतकऱ्यांचा. ट्रॅक्टर कोणाचा? शेतकऱ्याचं. टायर फोडली कोणाची? शेतकऱ्याची. कारखान्यात काम करणारे कामगार कोण? तर शेतकऱ्याचीच पोरं. शेतात ऊस पडून राहिला कोणाचा? तर शेतकऱ्यांचाच. रोजा रोटीचा रोजगार बुडाला कोणाचा? त्यो बी ऊसतोड कामगारांचा.
नेतं कोणाचं आपलं, सरकार कोणाचं आपलं, मग पेटवतोय कोण आणि शेकतंय कोण, बघतंय कोण आणि गोळ्या घालतंय कोण आणि मरतंय कोण? कधी कुठल्या आंदोलनात म्होरक्या नेता गोळीबारात मेलाय काय? आंदोलनात बळी पडल्यांच्या घरी सांत्वन करायला डोळ्याला रुमाल लावून हजार चार दिवसानं आंदोलन विसरून जातंय. मेलेला माती आड गेला, पण मागच्या माणसांची परवड चालून गेला. नव्या नेत्याचं नवच आंदोलन सुरू होतं. विराट मोर्चा काढू, आंदोलन करू म्हणून मंत्र्यांना वेठीस धरलं जातं. मग आतल्या अंगानं नेत्याचं चावम्या होतं, आपलं भदाड करून घेतलं जातं. आमदारपद खासदारपद पदरात पाडून घेतलं जातं. खऱ्या खुऱ्या गरीब शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं जातं. लोकशाही राज्यात कधी कुणाचा उदो उदो होईल सांगता येत नाही. धटाय खाय मटाय आणि गरीब गच्चांड्या खाय अशी अवस्था झाली होती. ऊस बागायतदार, द्राक्ष बागवाले ह्यांच्याकडे लक्ष जात, कारण तिथं नगदी पैशाची माया जास्त. कोरडवाहू शेतकरी, निसर्गावर अवलंबून असणारा शेतकरी जगलाय का मेलाय बघायला वेळ कुणाला नाही. कायम आपलं चाललंय कशात काय आणि फाटक्यात पाय. चांगल्याला गोंजार ती, भ्या धावणाऱ्याला भेत्या ती, सामान्याची वाट लावते ती. तुकाच्या डोक्यात अनंत विचारांची वादळ घोंगावत होती. तुकाचं मन कशातच लागत नव्हतं. 4 महिने झालं पाकऱ्या बैल जाग्यावरच बसून होता. एका बैलाला बसून खायला घालावं लागत होतं, तर दुसऱ्या बैलाला वळू सांभाळल्या गत बिनकामाचं पोसावं लागत होतं. रिकामा भुर्दंड पडत होता. उन्हानं जमिनी भेगाळल्या. टायमात नांगरट झाली पाहिजे. जमिनीची माती खालीवर झाली तर जमिनीला ताव येतोय, पुढची पिकं जोमात येत्यात. पण आता नांगरायचं कसं? पाकऱ्या बैल जाग्यावर बसलाय, दुसरा बैल घ्यायची ऐपत नाही. वरच्या आळीचा रामा काय म्हणतोय बघावं म्हणून तुका रामाकडे येरवाळी गेला. तुका, कसं काय येणं केलं? रामानं हटकलं. रामा, रानाची नांगरट केली का नाही? विचारपूस करायला आलो होतो. तुका म्हणाला. कशाची नांगरट आणि डोंगराट आली या? आमचा एक बैल त्यांच्या जुडला हलगट हाय. जरा कुठं ऊन पडलं की हलगट व्हावतंय, जाग्यावर तोंड वासून उभं राहतंय. मग रुमण्यानं मारा नाही तर चापकानं फोडा. त्या हलगटाच्या नादानं बैल खांदा काढतंय. रोज 2 तास सुद्धा काम होत नाही. हलगटाच्या जातीनं उन्हाळा संपत आला तरी नांगरट व्हायची नाही. रेडा तरी काय करणार म्हणा. ऊन तसं लईच पडलंय. हलगटाला म्हशीला ऊन सोसत नाही, गायला बैलाला पावसाळा सोसत नाही. उन्हानं तोंड वाचल्यात.
रेड्याला बैल जणू म्हणत असावा, आता कसा तवा तापलाय. तर पावसाळ्यात पावसानं वांगून गेलेल्या बैलाला रेडा म्हणत असावा, आता कसा विळा वाकलाय. बैलाची व रेड्याची कशी जोड लागायची. बैलाच्या जोडीला बैलच पाहिजे, पण आपल्याकडं नवा बैल बाजारातून विकत आणायला कुठं पैका हाय, म्हणून आपलं रोज जमेल तेवढं नांगरत बसलोय. हा रामा म्हणाला. रामा, आपण दोघं बैलांचा पैरा करू. तुझा एक बैल, माझा एक बैल. 4 दिवस तुझं नांगरण, 4 दिवस माझ्याकडं. एकमेकाला मदत पण होईल आणि नांगरटीचं काम पण होईल. हलगटाला रोजच धोपटात बसणार आहे काय? तुकाचा विचार रामाला पटला. रामानं होकार दिला. दुसऱ्या दिवसापासून तुकाचा रामाचा पैरा सुरू झाला. बरेच दिवस हिऱ्या बैल चुकावला होता. नांगरटीचं काम नेटाचं. नांगर उडून हिऱ्या घ्यायला आला. आठवड्यात हिऱ्या वराबला, सरळ चालू लागला. नांगरटीचं तास सोडून चालावं तर चाबकाचा फटकारा पाठीत बसत होता. हिऱ्याला अंगमस्ती भोवती जोडीदार पाखऱ्या जाग्यावर बसला. पाखऱ्याची साथ बरोबर न मिळत होती. पण आता रामाच्या बैलाबरोबर चालून चालून हिऱ्या शेपूट घालून गुमान चालू लागला. रामाने हिऱ्याच्या कानावर चाबकाचा फटकारा मारून आरी आणला होता. पहिल्यामुळे दोघांची बी नांगरट उरागली. रानात झाडाखाली बांधलेली रामाची शेळी लांडग्यानं पळवली. तुकाची कोंबडी रानबोक्यानं हडप केली. गावात रोज कुणाचं तरी नुकसान होत होतं. सकून रानबोक्याला लाखोली वाहिली. लांडग्याच्या तोंडाला चटक लागली. रानातलं जंगलातलं इतर प्राणी कमी झालं. पिण्याच्या पाण्याचा भ्रांत होती. पाण्याची पाणस्थळ जागा बघून प्राणी आजूबाजूला वावरतात. इतर प्राणी पसार झाले. पोटाची भूक भागवण्याकरता 10-5 लांडगं मिळून गावात शिरून ही रानटी जनावरं श्वापदं देखील शेतकऱ्यांच्या पशुधनाचं नुकसान करू लागलं. कशा कशाला जपावं? ज्यानं त्यानं लपत छपत यावं आणि शेतकऱ्यांचे जनावर फस्त करावी. रानबोका गपचीप येऊन कोंबडीला तोंडात पकडून जातोय, पण सरकारी बोकं दिवसा ढवळ्या कोंबडी फस्त करून मस्त जात होती म्हणत गरीब शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसत्यात. त्याचंच खाऊन त्यालाच झुंबाडत बसत्यात. सगळीकडे उचला उचली, भडवेगिरी, टग्गेगिरी, दादागिरी चालू आहे. सगळ्यांच्या कचाट्यातनं राहिलं तरच शेतकऱ्याला आहे.
शेतकरी कोणाला पुरवत नाही. हक्काचं 12 बलुतेदार, सुगी सरायचं दिवस बघून येणारं आलुतेदार, या सगळ्यांना पसापायली द्यायचं. त्याच्या अडचणीत निसर्ग वरचेवर भरच घालतोय. निसर्गाच लहरी बनलाय. त्याच्या लहरीनं रोज नवाच कहर होतोय. उन्हाळ्यात ऊन कहर करतंय, पावसाळ्यात पाऊस कहर पडत नाही, हिवाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा वरचेवर अजबच व्हायला लागतंय. मगा आणि ढगाकडं बघा. पाऊस आला तर वेळेवर होत नाही, पाऊस कोसळायला लागला तर थांबतच नाही. त्यो माणसाच्या नियंत्रणात राहायला तो काही माणसासारखा गुलाम आहे काही? रिमोट कंट्रोलप्रमाणे कोणाच्या तलावर ये म्हटलं काही येणार आणि थांब म्हटलं की थांबणार. शेवटी त्याची मर्जी. धरणी मातेच्या ओटीला त्यानं दान दिल्याशिवाय तिच्या पोटी काय काय येत नाही. काळ्या आईची सेवा करायची, त्या वरच्या बापाला तुझं दान दे म्हणायचं, त्यालाच हात जोडून विनवणी करायची. आपल्या हातात दुसरं काय आहे म्हणा. आले देवाजीच्या मना तिथं कोणाचं काही चालेना. शेतकऱ्याचा आकांत त्याला कळेना. त्याला कधी फाजर फुटायचा काय कळत नाही. गड्या आपलं कसं व्हायचं? देवाला कोड तुका म्हणत होता. त्याचं काय आहे तुका? माणूस बरं वागना आणि देव खरं चालना. माणूस स्वार्थासाठी मतलबासाठी धडोधडीला खोटं बोलतोय तू. नाही तसं कसं पण वागतोय. लांडी लबाडीला ऊत आलाय. भाऊ भावाला वळखीना, पोरं सुना म्हाताऱ्या आई बापाला सांभाळणार. कुणी पाहुणा रावळा आला तर कवा आला म्हणून पुसनात. दारात आलेल्या भिकारला भीक घालना. बायको नवऱ्याची मर्जी राखना, नवरा घरधन्यासारखा वागना. समधीच वागायला लागल्या ती, म्हणून देव कोपला असेल. आपण काहीतरी देवाधिकाचं बघितलं पाहिजे होय. त्याशिवाय त्याला दया यायची नाही. काहीतरी रामायण, पांडवप्रताप, हरिविजय ग्रंथपारायण मारुतीच्या देवळात लावलं पाहिजे. तेवढं सुख समाधान नांदल. रामानं आपलं म्हणणं मांडलं. पोत्या पुराण लावून पाऊस पाणी वेळेवर झाला तर देव पावला म्हणायचं. पाऊस नाही पडला तर आपलंच काहीतरी चुकलं म्हणायचं. विज्ञान युगात जुन्या पोथ्या काढून कोत्या मनानं वागायचं. छा छा, माझ्या मनाला हे असलं पटत नाही.
देवाला घडवला कुणी? माणसानं. देवाची भक्ती केली कुणी? माणसानं. मग माणसाच्या हालापेष्टा देवाला कशा कळत नाहीत? माणसं पार रसातळाला चालली तरी देव बघत बसतोय. देव भक्तांची परीक्षा बघतोय म्हणायचं आणि देवाचं महात्म्य वाढवायचं. देवाच्या नावानं पुजाऱ्यानं सुखात खात बसायचं. आपण आपलं पिढ्यानपिढ्या चालत आलेलं देवदेव करत बसायचं. गावात देव, गावाबाहेर देव, रानामाळावर देवच, बांधा बांधावर देव, इकडं देव तिकडं देव. त्या देवाला देवाचं देव पण कळत नाही. त्यांना पाणी घाला, दया दुधानं आंघोळ घाला, लोणी लावा, तरी पण देवळात सावलीत आरामात राहून माणसावर कोपत्यात. ह्या देवांना आणि त्यांच्या पुजाऱ्यांना शेतकऱ्यांसंग रानात उन्हातानात राबा म्हणावं म्हणजे कळल. हल्ली माणसं देवापेक्षा पुढाऱ्यांच्या चरणावर लोळण घेत्यात. आपण निष्ठावान कार्यकर्ते असल्याचं दाखवत्यात. पुढारी मोठ्या पुढाऱ्याच्या दारात पदरासाठी लाचार होऊन धोतर सांभाळत हायकमांडचा आदेश म्हणत पळत सुटत्यात. हायकमांडवाला पुढारी भिकारचोट साधूला शरण जात्यात. मोह मायेचा त्याग करा म्हणून सांगणारा साधू साधवून घेतो. आपण येडीगबाळी माणसं देवाच्या नावानं चांगलंच सांग भलं म्हणत बसतोय. गेना कोतवाल दौंडी पिटत होता. ऐका ओ ऐका, उद्या सकाळी पंचायत समिती कृषी खात्यामार्फत सरकारी योजनांची माहिती सांगण्याकरता चावडीत मीटिंग बोलावली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी मीटिंगला हजर राहावा हो. केना कोतवाल घसा फाटेपर्यंत मोठ्यानं दौंडी देत होता. सकाळी 9च्या दरम्यान कृषी खात्याचे साहेब BDO साहेब गाडीतून उतरले. उतरताच अंगावरचा धुळा झटकत होते. ग्रामसेवक अदबीनं पुढं होऊन कमरेत वाकून नमस्कार साहेब नमस्कार साहेब म्हणत लाचारनं स्वागत करत होता. तर सरपंच पुन्हा पुन्हा मिशीवरनं बोटं फिरून डोक्यावरची टोपी ठाक ठीक करीत पुढं होऊन म्हणाले, राम राम साहेब, कसा झाला प्रवास? नाही म्हटलं आमचा खेड्यापाड्यातला रस्ता आमच्या अंगवळणाचा आहे त्यो, पण तुम्हाला काय तकलीफ झाली नाही ना? आमच्या गावाला तुम्ही सरकारी काम काढून येणं केलं, बरं झालं. माझ्या सरपंचपदाच्या कालावधीत माझ्या हातनं काहीतरी भरीव काम झालं. साहेबांनी आपल्या पायाची पायधूळ झाडली म्हणायची.
हे गेन्या गैबान्या, पळत जाऊन साहेबांकरता चांगल्या घट दुधाचा स्पेशल चहा घेऊन ये जा. साहेबांना स्पेशल, बाकीच्यांना साधा चहा. जा जा लवकर घेऊन ये. सरपंचाच्या आदेशानं गेना कोतवाल पळत सुटला. पळापळ करून गेना कोतवाल मेटा कुठला आला. कृषी खात्यामार्फत शेतकऱ्यांना लाभदायक अनेक योजना राबवल्या जातात. त्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा, आपली प्रगती करावी. शेतकरी संघामार्फत, सहकारी सोसायट्यामार्फत, बँकेमार्फत विविध कर्ज योजना आहेत. विशेषतः ह्या सर्व योजना प्रामुख्याने गोरगरीब शेतकरी, अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आहेत. खते, बी बियाणे, अवजारे, विद्युत पंप, कडबाकुडी मशीन, नांगर, मळणी मशीन, फवारणी यंत्र, शेतीकरता छोटे ट्रॅक्टर अशा कितीतरी लाभदायक योजनेच्या माध्यमातून अल्पदरात शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहे. कृषी अधिकारी सांगत होते. हे सगळं असून अडचण नसून खोळंबा. दुसरं काहीतरी चांगल्या योजनाचं सांगा की. उगा आपलं शेंबडात माशी गुंडाळ्यागत तेच ते सांगताय, चपना हरी म्हणाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.